ओम ह्रीं संहारिणी मम शत्रून् संहारय संहारय स्वाहा. ओम ह्रीं भ्रामरी सर्वशत्रुं भ्रामय भ्रामय. ओम ह्रीं स्वाहा. ओम ह्रीं स्तम्भिनी मम शत्रुं स्तमय स्तमय क्रोवय क्रोवय. ओम ह्रीं स्वाहा. ओम ह्रीं मोहिनी मम शत्रुं मोहय. ओम ह्रीं स्वाहा. ओम ह्रीं द्रावणी मम शत्रुं द्रावय द्रावय. ओम ह्रीं स्वाहा. ओम ह्रीं संहारिणी मम शत्रुं संहारय संहारय. ओम ह्रीं स्वाहा. ओम ह्रीं ओम ह्रीं स्वाहा. अधुना
इकडं पुढं पुढं.
ठीक आहे, ठीक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
खाली खाली लाईट लाईट.
अ, मी अगोदरच अ, बोललो होतो की शिवेंद्रराजे एकतर लोक त्यांना त्यांच्या केलेल्या कामाची पोचपावती ही नक्की देणार. महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे आहेत ते वस्तुस्थितीत आणण्याचं काम महायुतीने केलं. आज मला एवढं चांगलं वाटतं की आमदार शिवेंद्रराजे माझे धाकटे भाऊ हे महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या मताधिक्याने आले. एकंदरीत निकाल जर आपण पाहिले तर म्हणजे लँडस्लाईड विक्ट्री ज्याला म्हणतो अशी विक्ट्री किंवा असं यश, असे आशीर्वाद लोकांनी महायुतीला दिलेत. आणि निश्चितपणे आज त्यांच्या चार टर्म झाले, ही आता पाचवी टर्म आहे आणि त्या जिल्ह्याला त्यांच्या रूपाने एक चांगलं अभ्यासू, जबाबदार असं मंत्री त्या जिल्ह्याला मिळावा अशी या अगोदरसुद्धा केवळ मीच नाही तर आम्ही आमच्या सगळ्यांनी सातारकरांच्या वतीने हा विचार मांडला होता. लोकांच्या मनातसुद्धा तेच आहे आणि मला खात्री आहे की त्यांना मंत्रिपदात मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला पाहिजे. कारण सगळ्यात जर एक्सपिरियन्स म्हणा किंवा सगळ्यात जास्त अनुभव आमदार या नात्याने जर कोणाला असेल तर आज आमदार शिवेंद्रराजेंना आहे आणि ते नक्कीच होणार. त्यासाठी जे जे म्हणून काय करावं, जे जे म्हणण्यापेक्षा मी बोललेलो पण आहे आणि मला खात्री आहे की देवेंद्रजी ते नक्की करणार आणि त्यांच्या रूपाने त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त या संपूर्ण सातारा जिल्ह्याचं जिल्हा हा अजून प्रगतीपथावर जावा. कारण की मंत्रिपद आलं की महाराष्ट्राची जबाबदारी तर असणारच आहे, पण त्याचबरोबर जिल्ह्याची देखील जबाबदारी त्यांच्याकडनं त्यांच्याकडं असणार आहे आणि खूप खूप त्यांनी उंची उंचीवर जावं, खूप खूप त्यांची प्रगती व्हावी ही आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शिवेंद्रराजेंना शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे की सर्वांना बरोबर घेऊन जात असताना सगळ्यांचं सगळ्या सगळ्यांचा आदर त्यांच्याकडनं होणार. आजपर्यंत जर आपण पाहिलं तर काका असतील, त्याच्या अगोदर आमचे वडील असतील, आमचे धाकटे काका शिवाजी काका असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मग मी असेन, शिवेंद्रराजे असेन असतील, ज्या घराण्याचा आम्ही वारसा सांगतो त्या घराण्याचा वसा लोकांच्या हिताकरता आजपर्यंत आम्ही जोपासला, त्याच्या माध्यमातून लोकांची सेवा झाली आणि भविष्यकाळ उज्ज्वळ आहे शिवेंद्रराजेंना. आणि मनापासून खूप खूप आमच्या या पुष्पाला मनापासून शुभेच्छा आहेत.
हा, नाही, तुम्ही पुष्पाचाच डायलॉग एक मगाशी पण मारला होता, आता नेमकं काय सांगाल त्यांच्याविषयी?
काय बोलत, काय बोलायचं काय आता?
झुकिंग नाही सर.
त्यांनी जे आता पुष्पाचं पार्ट टू त्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे.
आमदार साहेब, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आणि आज जशी बघितलं तर जिल्हा म्हणून जर पहिलं मला विचारलं तर मी म्हणेन ही जिल्ह्याची खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या नेतृत्वाखालची नवीन सुरुवात आहे. कारण जिल्ह्यामध्ये त्यांची खासदारकी झाल्यानंतर जो म्हणजे फार अटीतटीची ती खासदारकी झाली, त्याच्यातनं उदयनराजे विजयी झाले आणि माझ्या मते त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीची विजयाची सुरुवात ही जिल्ह्यामध्ये झाली आणि आज त्याचं विधानसभेला आपण पुढचं पाऊल बघतोय. आज संपूर्ण जिल्हा हा महायुती आणि उदयनराजेंचा जो सगळा मतदारसंघ आहे तिथं सगळे भाजपच्या आणि महायुतीच्या विचाराचे सगळे आमदार थोड्या बहुत नाही मोठ्या फरकाने निवडून आले, म्हणजे असं काटावर पण कुणी आलेलं नाही, सगळे मोठ्या फरकाने निवडून आले. त्यामुळे नक्कीच ही महाराजांच्या नेतृत्वाखालची जिल्ह्याची एक नवीन सुरुवात आहे आणि मला वाटतं या निमित्तानं आमची सर्वांची जबाबदारी जिल्ह्याच्या दृष्टीनं वाढलेली आहे. आपला जिल्हा सातारा जिल्हा हा म्हणजे ऐतिहासिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष अनेक पक्ष इथं राज्य केले, अनेक नेतृत्व इथं मोठी नेतृत्व होऊन.